नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने काल दिनांक 27/2/2025 रोजी एक महत्त्वपूर्ण अपडेट अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी देण्यात आलेला आहे. हे अपडेट काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या कृती समितीच्या वतीने व कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी कोणतं अपडेट तमाम महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना या ठिकाणी दिलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, कालच्या घडीला म्हणजे दिनांक 27/2/2025 रोजी कृती समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेला आहे. बघा, मुंबई, दिनांक 27/2/2025, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीसोबत आज म्हणजे दिनांक 27/2/2025 म्हणजे कालच्या घडीला अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या विविध प्रश्नांबाबत माननीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली नवीन प्रशासकीय भवन, मुंबई येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीत शासनाच्या वतीने माननीय कैलास पगारे, आयुक्त एबाविसे, माननीय विजय क्षीरसागर, उपायुक्त माननीय संगीता लोंढे हे सहाय्यक आयुक्त होते. कृती समितीच्या वतीने एम. ए. पाटील, भगवान देशमुख, दिलीप उटाणे, दत्ता देशमुख, राजेश सिंह, रजनी पिसाळ हे सहभागी झाले होते. बघा, अंगणवाडी भरवण्याचे वेळापत्रक, पोषण ट्रॅकरमधील अडचणी, प्रोत्साहन भत्ता, पेन्शन, ग्रॅच्युइटी इत्यादी मुद्द्यावर सविस्तर चर्चा या ठिकाणी झाली. आजच्या बैठकीचे इतिवृत्त येत्या 6 मार्चपर्यंत कृती समितीला देण्याचे आयुक्तांनी या ठिकाणी मान्य केले. इतिवृत्त कृती समितीला प्राप्त होताच ते या ठिकाणी प्रसिद्ध केले जाईल. बघा, आपले नम्र एम. ए. पाटील, सुभाष शमीम, भगवान देशमुख, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, जीवन सुरुडे, जयश्री पाटील. या ठिकाणी तुम्ही फोटो देखील पाहू शकता. बघा, एकूणच आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने दिनांक 27/2/2025 रोजी एकूणच या ठिकाणी माननीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी मुंबई येथे बैठक संपन्न झालेला आहे. खरं तर अंगणवाडी भरवण्याचे जे वेळापत्रक आहे, पोषण ट्रॅकरमधील म्हणजे पोषण ट्रॅकर ॲपमधील ज्या अडचणी आहेत, जो प्रोत्साहन भत्ता आहे, पेन्शन आहे, ग्रॅच्युएटी आहे, या सर्व मुद्द्यांवरती कालच्या घडीला या ठिकाणी सविस्तर अशी चर्चा झालेला आहे. जे बैठकीचं इतिवृत्त होतं ते येत्या 6 मार्चपर्यंत कृती समितीला देण्याचं या ठिकाणी आयुक्तांनी मान्य केलेलं आहे. बघूया पुन्हा आपल्या कृती समितीच्या वतीने नवीन अपडेट काय येतोय, तेही आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करू. बघा, अशाच प्रकारचे जे काही नवनवीन अपडेट असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.